नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात धारूर समाचार मंच. धारूर शहरात वाहतूक शिस्त मोडणाऱ्यांवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. 25 ऑगस्ट रोजी धारूर पोलीस स्टेशनच्या वतीने विशेष मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत बिन नंबर प्लेट वाहने, ट्रिपल सीटवरून प्रवास करणे, दुचाकीस्वार तसेच वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात आली. या कारवाईत तब्बल 23,000 रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक देवीदास वाघमोळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम पार पाडण्यात आली. शहरात अनेक तरुण बिनपरवाने दुचाकी चालवतात. नंबर प्लेट न लावता गाड्या रस्त्यावर आणतात. हेल्मेटचा वापर करत नाहीत. हे प्रकार जरी लहान भासले तरी मोठ्या अपघाताचे कारण ठरू शकतात. त्यामुळे पोलीस प्रशासनाने कठोर पावले उचलली आहे. नागरिकांना वाहतूक नियमाचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. धारूर पोलीस स्टेशनच्या या कारवाईमुळे शहरातील नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण झाली आहे. आता प्रत्येक वाहनधारकाने योग्य नंबर प्लेट लावणे, हेल्मेट वापरणे आणि ट्रिपल सीट टाळणे गरजेचे आहे. अन्यथा अशाच प्रकारे दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागेल. प्रेक्षक मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? अशा कारवाईमुळे खरंच वाहतूक शिस्त निर्माण होईल का? तुमचे मत कमेंटमध्ये सांगा. आणि हो, बातम्या आणि अपडेटसाठी धारूर समाचार मंचला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.